नांदेड शहरातील सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ, ज्येष्ठ नागरिक संघ वजिराबाद तथा नांदेड जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समितीच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 16 फेब्रुवारी रोजी ज्येष्ठ नागरिकांप्रती अत्यंत कणव तथा नेहमीच ज्येष्ठ नागरिकांना सहायता करणारे शासन, प्रशासन, दानशूर व्यक्ती, विविध माध्यम यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कृतज्ञता फेरी काढण्यात आली. ही कृतज्ञता फेरी कदम हॉस्पिटल ते महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. या कृतज्ञता फेरीत नांदेड जिल्ह्यातील असंख्य ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जे फेरी काढली ते शासनाचं, प्रशासनाचं, वृत्तपत्र माध्यमाचं आणि प्रसार माध्यमाचे तसेच ज्येष्ठ नागरिकांप्रती जे जे आमच्यावर प्रेम करतात त्या सगळ्या जनतेचा आभार मानण्यासाठी, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही कृतज्ञता फेरी होती. ही फेरी, या फेरीला संत बाबा बलिंदर सिंगजी यांनी झेंडी दाखवली हिरवी आणि तिथून आम्ही आलो. जवळपास आत्तापर्यंत 5-1 हजार लोक, ज्येष्ठ नागरिक हे गरजवंत ज्येष्ठ नागरिक आलेले होते. आज मराठा आरक्षणाच्या बाबतीत चळवळीमुळं बसेस बंद, वाहनं बंद, रोड बंद असतानाही अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते इथे पोहोचले. आत्तापर्यंत अजून येतच आहेत, झुंडीच्या झुंडी येत आहेत. तर हे जवळपास हे जे सगळे वंचित आहेत, दुर्लक्षित आहेत, ह्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना, याच्यामध्ये शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा, विकलांग जे महिला आहेत किंवा पुरुष आहेत, सर्व जाती धर्माचे लोक आमच्याकडे आले आणि ह्या सगळ्यावर प्रेम करणारं कणव जना आहे असे केंद्रीय आपलं केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा आम्ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आलो. पण त्याबरोबरच आम्हाला एक खंत आहे की ह्या ज्या योजना आहेत ह्या तुटपुंज्या योजना आम्हाला नको आहेत आणि तात्पुरत्या नको आहेत. आम्हाला कायमस्वरूपी ह्या लोकांना जे गरजवंत आहेत, आमच्यासारखे आता जे आहोत, आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत, आता 80 वर्षाची वर असून सुद्धा आम्हाला ह्याच्यातला 5 पैसे सरकारने देऊ नये. पण हे गरजवंत जे आहेत, आज जे एवढ्या मुश्किलीतून आले, हे खरे गरजवंत आहेत, यांना 3500 रुपये महिना त्यांनी त्यांच्या खात्यावर जमा करावे. कारण हे अतिशय मौलिक गोष्ट आहे, अतिशय आवश्यक गोष्ट आहे. कारण आपण नको तिथे खर्च करतो, पण ह्या जना गरजवंतांना आपण गरजवंतांसाठी काहीच करत नाही. ज्यांनी आज 70 वर्षा वयाच्या पर्यंत सरकारला किंवा शासकीय सगळ्या चळवळीमध्ये, योजनेमध्ये मतदान केलं, कसलाही अपेक्षा न करता निरपेक्ष मतदान केलं. त्यांना आता गरज आहे, त्यांच्यावर दिवस आलेले आहेत, तर ते मागतायत, त्यांना आपण देणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि ह्या साध्या आम्हाला अशा अनेक योजना सरकारच्या आजपर्यंतच्या आलेल्या आम्ही पाहिल्या. मग इंदिरा गांधी योजना आल्या, राजीव गांधी योजना आली, संजय गांधी योजना आली, श्रावणबाळ योजना आली. तसेच आता हे आमच्या वयाच्या योजना ज्या आणलेल्या आहेत केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने, हे असल्या तुटपुंज्या योजना नको. आम्हाला कसलंही 3 स्टार 5 स्टार वृद्धाश्रम नको. आम्हाला आमच्या कुटुंबामध्ये झोपडीमध्येच जर 3500 महिना सरकारने जर देऊ केलं तर आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये खुश राहणार आहोत, आनंदी राहणार आहोत आणि आमची मुलं बाळं, आमच्या सुनासुद्धा आमच्या मरणाची वाट बघणार नाहीत. कारण आम्हाला आमच्या आमच्या हिमतीवर किंवा आमच्या नावावर जे पैसे येतील त्याच्यामध्ये आम्ही खुश आहोत. दोनदाची भाकर, दोनदाचा चहा मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे. तर शासनाने उद्याच्या येत्या अधिवेशनामध्ये खास ज्येष्ठ नागरिकासाठी आर्थिक तरतूद, मोठी तरतूद करावी ही आमची त्यांना विनंती आहे. हे विनंती करण्यासाठी आम्ही इथे आलो. त्याबद्दल शासनाचे, समाजाचे आणि प्रसारमाध्यमांचे तसेच ज्येष्ठ नागरिकावर प्रेम करणाऱ्या सगळ्याच बांधवाचे आम्ही कृतज्ञ आहोत, अभिनंदन करतो, त्यांचे उपकार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.